कल्याण अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळीला थोड्याच वेळात कल्याणमध्ये आणणार. पोलीस गवळीला न्यायालयात हजर करणार. कल्याणमधील घटनेप्रकरणी मुख्यमंत्री फडणवीसांची ठाणे पोलीस आयुक्तांशी चर्चा. खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश, तर आरोपीला फाशीच्या शिक्षेचं खासदार श्रीकांत शिंदेंचं आश्वासन. आता शेतकऱ्यांसाठीही खास शेतकरी आधार क्रमांक आणि ओळखपत्र. केंद्राच्या ॲग्रीस्टॅक योजनेतील तरतूद, लँड रेकॉर्ड आणि अन्य तपशील शेतकरी आधारला जोडणार. राज्यातल्या मंदिरांना आठवड्यातून एकदा महाआरती करण्याचा ऐतिहासिक ठराव. शिर्डीच्या मंदिर महासंघाच्या अधिवेशनात एकमतानं ठराव संमत. Eknath Shinde दिल्ली दौऱ्यावर भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही सदिच्छा भेट घेणार, तर दुपारी कुटुंबासह श्रीनगरला रवाना होणार. ठाकरेंच्या शिवसेनेचा आजपासून मातोश्रीवर बैठकांचं सत्र. एकोणतीस डिसेंबरपर्यंत पदाधिकाऱ्यांची बैठक. उद्धव ठाकरे विधानसभा निहाय आढावा घेणार. पुण्यातील भाजपा आमदार योगेश टिळेकरांचे मामा सतीश वाघ हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर. पत्नीनंच हत्येची सुपारी दिल्याचं धक्कादायक वास्तव. काश्मीरमध्ये अपघातात शहीद झालेल्या मराठा रेजिमेंटच्या दोन जवानांच्या वारसांना maharashtra सरकारची एक कोटींची मदत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची एक्स पोस्टवर घोषणा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील बॉक्सिंग डे कसोटीला सुरुवात. पहिल्यांदा फलंदाजी करणाऱ्या ऑस्ट्रेलियाच्या शंभर धावा पूर्ण. भारतीय संघात शुभमन गिल ऐवजी वॉशिंग्टन सुंदरला संधी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.